ज्याने अख्ख्या बॉलिवूडला आणि खास करून herapheriच्या चाहत्यांना हैराण करून सोडलंय तो विषय म्हणजे herapheri तीन आणि आपले लाडके baburao म्हणजेच परेश रावल. तुम्ही विचार करत असाल की herapheri तीन येणार आहे तर baburao नसतील आणि मग मजा कशी येणार? आणि महत्वाचं म्हणजे परेश रावल यांनी हा चित्रपट सोडलाच आहे का? याच प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओमध्ये शोधणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. नमस्कार, मी अनिल आणि तुम्ही पाहताय postman marathi. मित्रांनो, herapheri तीन हा चित्रपट आपल्यासाठी फक्त एक सिनेमा नाही तर ती एक भावना आहे. राजू, श्याम आणि baburao यांची केमिस्ट्री तसेच त्यांचे डायलॉग आजही आपल्याला हसवतात. अनेक वर्षांपासून चाहते herapheri तीनची वाट पाहत होते. प्रियदर्शन सरांनी घोषणा केली की herapheri तीन येणार आहे आणि चाहत्यांच्या मनात एकच आशा होती की पुन्हा ही तिगडी पडद्यावरती धुमाकूळ घालेल. पण अचानक एक बातमी आली आणि ती ऐकून सगळ्यांनाच धक्का बसला. आपले baburao म्हणजेच परेश रावल herapheri तीनचा भाग नसणार. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. ज्या baburao शिवाय हा चित्रपट किंवा herapheriची आपण कल्पनाही करू शकत नाही, तेच जर या चित्रपटात नसतील मग प्रश्न पडतो असं का झालं? यामागे अनेक गोष्टी चर्चेत आल्या आहेत. काही बातम्यांनुसार यामागचं मुख्य कारण आहे ते म्हणजे पैसा. परेश रावल यांनी herapheri तीन साठी तब्बल पंचवीस कोटी रुपये फी मागितली होती. निर्मात्यांना ती फी किंवा ती रक्कम खूप जास्त वाटली आणि त्यामुळे त्यांनी परेश रावल यांच्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत. त्यामुळे परेश रावल यांनी हा चित्रपट सोडल्याचा निर्णय घेतला. आता याहूनही अत्यंत धक्कादायक बातमी अशी आहे की परेश रावल यांच्या अचानक माघारीमुळे निर्मात्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे akshay kumarने परेश रावल यांच्या विरोधात पंचवीस कोटी रुपयांचा खटला दाखल केला आहे, अशी ही चर्चा मीडियामध्ये आहे. विश्वास बसत नाही ना, तर akshay kumar आणि परेश रावल यांची इतकी जुनी मैत्री, अनेक हिट चित्रपट, त्यांनी एकत्र भरपूर चित्रपट केले आहेत, मग असं का घडलं असेल हे पण आपण पाहूयात. तर यावरती परेश रावल यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. भविष्यात काहीही होऊ शकतं असं म्हटलेलं आहे. म्हणजे अजूनही आशा आहे का, तर हे आता तेच सांगू शकतात. परेश रावल यांच्या या निर्णयाने फक्त चाहत्यांनाच नाही तर सुनील शेट्टी आणि herapheriचे मुख्य दिग्दर्शक प्रियदर्शन सर यांनाही धक्का बसला आहे. प्रियदर्शन सरांनी एक असंच म्हटलंय की akshay kumarने या प्रोजेक्टमध्ये खूप पैसे गुंतवलेले आहेत. याचा अर्थ असा की akshay kumar herapheri तीन साठी खूप सिरियस आहेत आणि तो चित्रपट त्यांच्यासाठी खूप महत्वाचा आणि पूर्णपणे ते स्वतः प्रयत्न करत आहेत. आता काही जणांना असंही वाटतंय की हे सगळं चित्रपटाच्या प्रमोशनसाठी एक पी आर स्टंट आहे, जेणेकरून चित्रपटाला प्रसिद्धी मिळेल आणि लोकांमध्ये चित्रपट पोहोचेल. तसंही या चित्रपटाला लोकांमध्ये पोहोचायची गरज नाही, कारण ऑलरेडी हा खूप फेमस झालेला चित्रपट आहे. परेश रावल यांची एक्झिट आणि कोर्ट केसच्या बातम्या हे सगळं चित्रपटाबद्दल उत्सुकता निर्माण करण्यासाठी केलं जाते का, हा एक प्रश्न आहे. कारण बॉलिवूडमध्ये असे पी आर स्टंट काही नवीन नाहीत. herapheri तीन बद्दलची चर्चा गरम ठेवण्यासाठी हे सगळं केलं जातंय का, तर हे एक वेगळंच आपल्याला सांगू शकेल. मित्रांनो, परेश रावल herapheri तीन मध्ये असतील की नाही हे अजूनही निश्चित नाही, पण एक गोष्ट नक्की आहे की baburao शिवाय herapheriत मजा ही अपूर्ण आहे. तुमचं मत काय आहे? परेश रावल herapheri तीन मध्ये असायला हवेत का? त्यांना परत आणण्यासाठी निर्मात्यांना काय करायला हवं? तुम्हाला काय वाटतं, हे सगळं खरंच आहे का की फक्त एक पी आर स्टंट आहे? मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल इतरांनाही पाठवा, लाईक करायला विसरू नका आणि पोस्टमन मराठीवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.